नमस्कार सर्वांना, स्वागत आहे तुमचं. तर लाडकी बहीण योजनेच्या अर्जाची आजपासून छाननी सुरू होणार आणि एकूणच तुम्ही याची बातमी पाहू शकताय की पेपरमध्ये आलेली ही बातमी आहे. तर लाडकी बहीण योजनेच्या अर्जाची आजपासूनच छाननी सुरू झालेली आहे. तर त्रुटीपूर्ततेसाठी मिळणार त्यांना एक संधी, म्हणजेच एडिटसाठी त्यांना एक संधी आहे. 31 जुलैपर्यंतच्या अर्जदारांना पहिल्या टप्प्यातच लाभ भेटणार आहे. म्हणजे 31 जुलैच्या अगोदर जे कोणी ऑनलाईन अर्ज भरतील त्यांना त्यांचा लाभ हा पहिल्या टप्प्याचा लाभ हा भेटणार आहे. तर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत आत्तापर्यंत सोलापूर जिल्ह्यातील 5,28,000 महिलांनी ऑनलाईन अर्ज केलेले आहेत. तर या सर्व अर्जांची आजपासूनच छाननी सुरू झालेली आहे आणि याची छाननी तालुकास्तरीय समित्याकडून केली जाणार आहे. तर या समित्यांनी पात्र केलेली यादी पुढे समितीकडे, जिल्हा समितीकडे पाठवले जाणार आहे. तर 2.5 लाख रुपयांचे वार्षिक उत्पन्न असलेल्या कुटुंबातील महिलांना या योजनेचा अर्ज करता येणार आहे. म्हणजे एकूणच तुम्ही पाहू शकता की 2.5 लाखापेक्षा कमी उत्पन्न असणे हे गरजेचे आहे. तर राज्य शासनाने या योजनेसंदर्भात वेळोवेळी बदल करून महिलांना सहजपणे अर्ज करता येईल अशी व्यवस्था केली आहे. योजना अंतर्गत जिल्ह्यातील ग्रामीणमधून 5.5 लाख तर शहरातून 2 लाखपर्यंत अर्ज अपेक्षित आहेत. आत्तापर्यंत 5.25 लाखहून अधिक अर्ज प्राप्त झाले असून आणखी 2.25 लाख अर्ज अपेक्षित आहेत. तर आता 31 जुलैपर्यंत अर्ज करणाऱ्या लाडक्या बहिणींना 15 ते 19 ऑगस्टपर्यंतचा लाभ, 2 हप्त्यांचा लाभ भेटणार आहे. तर याची अर्ज करण्याची मुदत 31 ऑगस्ट ही आहे, तुम्ही पाहू शकता स्क्रीनवर. तर अर्ज करणाऱ्या लाडक्या बहिणीला पुढील टप्प्यात लाभ मिळणार असल्याचे सूत्रांनी सांगितलेले आहे. तर आपण जिल्हा परिषदेचे सोलापूरचे जिल्हा व महिला बाल विकास अधिकारी काय म्हणाले हे पाहूया. तर जिल्ह्यातून आत्तापर्यंत 5,28,000पर्यंत ऑनलाईन अर्ज प्राप्त झाले आहेत. तर शनिवारपासून म्हणजेच की आजपासून त्या अर्जाची तालुकास्तरीय समित्याकडून पडताळणी होणार आहे. त्यांच्याकडील यादी जिल्हास्तरीय समितीकडे नेण्यात येईल आणि नंतर त्यानुसार पात्र महिलांना या योजनेचा लाभ मिळणार आहे. तर 31 ऑगस्टपर्यंत पात्र महिलांना या योजनेसाठी अर्ज करता येणार आहे. तर त्रुटी पूर्ततेसाठी एक संधी भेटणार आहे, म्हणजेच की जर तुमचा फॉर्म चुकला असेल तर तुम्हाला फॉर्ममध्ये एकदा एडिटिंग करता येणार आहे. तर मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेअंतर्गत ज्या महिलांनी अर्ज केले आहेत त्यांच्या अर्जात काही त्रुटी राहिल्या असतील किंवा चुकून दुसरं एखादं डॉक्युमेंट अपलोड झाला असेल तर त्यांना त्रुटी पूर्ततेसाठी त्यांना एक संधी मिळणार आहे. तर त्यांनी या ज्या लॉग इनवरून अर्ज केलेले आहेत त्याच लॉग इनवरून त्यांनी पुन्हा त्या त्रुटी म्हणजे एडिट या ऑप्शनवर जाऊन तो अर्ज दुरुस्त करून घ्यायचा आहे, जेणेकरून पडताळणी समितीकडून जेव्हा त्याची पडताळणी होईल तेव्हा तुम्ही या योजनेसाठी पात्र ठरावे. तर या अर्जाची एकदा एडिट केल्यानंतर तुम्हाला नंतर कोणताही याच्यामध्ये बदल करता येणार नाही. तर तुम्ही पाहू शकताय की जिल्हास्तरीय ठिकाणी अंतिम यादी होऊन लाडक्या बहिणीला शासनाकडून प्रतिमहा 1500 रुपये मिळतील. तर योजनेची अंमलबजावणी 1 जुलैपासून सुरू झालेली आहे आणि अजूनही या योजनेची अंमलबजावणी सुरूच आहे. तर 1 जुलैपासून सुरू आहे लाडक्या बहीण योजनेची अर्ज प्रक्रिया. तर जे कोणी अजून अर्ज करायचे राहिले असेल त्यांनी जवळच्या आपल्या अंगणवाडी केंद्रात जाऊन या योजनेसाठी लवकरात लवकर अर्ज करून घ्यायचा आहे, जेणेकरून त्यांना या योजनेचा फायदा करून घ्यायचा आहे. आणि तुम्ही व्यवस्थित डॉक्युमेंट अपलोड करा. डॉक्युमेंट अपलोड करताना व्यवस्थित सर्व डॉक्युमेंट चेक करून बघा. OTP तुम्हाला सांगायला लागणार आहे तुमच्या मोबाईल नंबरवरचा. तो OTP फक्त अर्ज भरणाऱ्यांनाच सांगा, इतर कोणालाही आपला OTP share करू नका. आपली माहिती व्यवस्थितरित्या चेक करा आणि ज्या कोणी महिला असतील त्यांना ही व्यवस्थित माहिती पोहोचवण्यासाठी तुम्ही हा व्हिडिओ जास्तीत जास्त मातां भगिनीपर्यंत शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ जास्तीत जास्त महिलांना शेअर करा, कारण की हा व्हिडिओ सर्वांसाठी खूपच महत्त्वाचा ठरणार आहे. कारण की आजपासूनच लाडकी बहीण योजनेच्या अर्जाची छाननी सुरू झालेली आहे आणि 31 जुलैपर्यंत ज्यांनी अर्ज केलेले आहेत त्यांना पहिला टप्पा भेटणार आहे. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.